नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण आदिवासी विकास विभागाची जी भरती प्रक्रिया 2024मध्ये प्रसिद्ध झाली होती, तर त्या संदर्भातलं नागपूर विभागाचं 26 डिसेंबर 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी घेऊन आलेला आहे. आदिवासी विकास विभाग 2024 लघुटंकलेखक पदाच्या व्यावसायिक चाचणीकरता जाहीर सूचना ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. 5/10/2024 रोजी आदिवासी विकास विभागातील विविध संवर्गातील सरळ सेवा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानुसार लघुटंकलेखक पदाकरता लेखी परीक्षा आयोजित IBPS मार्फत दिनांक 16/1/2025 रोजी पार पडलेली आहे. सदर संवर्गाच्या लेखी परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त करणारे विद्यार्थी यांची गुणवत्ता यादी विभागाच्या संकेतस्थळावर जे आहे ते 14/6/2025 रोजी प्रसिद्ध केलेली आहे. तर सदर पदांची व्यावसायिक चाचणी घेण्याकामी गुणवत्ता यादीतील उमेदवारांनी जाहिरातीत नमूद व्यावसायिक पात्रतेचे प्रमाणपत्र स्पष्ट PDF स्वरूपात अपर आयुक्त आदिवासी विकास नागपूर यांचे जीमेल IDवर जे आहे तर 10/1/2026पर्यंत सादर करावयाचे आहेत. याबाबत विलंब झाल्यास जे आहे तर त्याची उमेदवारांनी दक्षता घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता, लघुटंकलेखक या पदासाठीचे जे आहे तर तुम्हाला लघुटंकलेखक इंग्रजी शासनमान्य वाणिज्य प्रमाणपत्र 80 शब्द प्रति मिनिट, त्यानंतर लघु लेखक मराठी शासनमान्य जे आहे तर वाणिज्य प्रमाणपत्र 80 शब्द प्रति मिनिट, त्यानंतर टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठी 30 जे आहे तर शब्द प्रति मिनिट यानुसार जे आहे तर तुम्हाला ते टायपिंगचे सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड करायचे आहेत. आदिवासी विकास विभागातले लघुटंकलेखक या पदासाठी ज्या ज्या उमेदवारांनी नागपूर विभागामध्ये अर्ज केला होता, तर त्या सर्व उमेदवारांसाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. डिसेंबरमध्ये आलेलं आहे, 26 डिसेंबर 2025 रोजी. आणि तुम्हाला जे आहे तर डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी 10 जानेवारी 2026पर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे. तर त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. आणि याचं PDF हवं असेल तर आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं तुम्ही चेकआउट करू शकता. Thanks for the watching.